मानपाडा पोलिसच्या आधीमध्ये आरोपी गुरकुळ झावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला आठशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीस मध्ये सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याला दोन दिवस पोलीस रिमांड मिळाली होती आज दुपारी सदर आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केला असता मान्य न्यायालयाने जर आरोपीला त्यामध्ये न्यायालय कोटी सुनावलेल्या आहे त्याचप्रमाणे या आरोपीवरती यापूर्वी मानपाडा पोलीस देशामध्ये पाचशे नऊ ऑब्लिक पंचवीस बीएनएस एकशे पंधरा दोन आणि एकशे अठरा एक प्रमाणे हा गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये आज या आरोपीला मान्य कोर्टाने सदर गुन्ह्यामध्ये वर्क करून आमच्या काब्यामध्ये दिलेला आहे सध्या तो आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये मानपडा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे त्याचप्रमाणे सदर आरोपीने आज सकाळी आरोपी आरोपी ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर केला येऊन जात असताना सरकारी कामामध्ये कामा सुद्धा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या अनुषंगाने त्या आरोपीवरती मानपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आठशे एक्क्याऐंशी अब्दिक पंचवीस एस एकशे बत्तीस प्रमाणे सदर आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगाने सुद्धा त्याच्यावरती आम्ही विविध कारवाई करत आहोत सदर आरोपी आहोत सध्या आता मानपाडा पोलीस स्टेशन त्याच्या दाव्यामध्ये असून सदर आरोपीला आम्ही उद्या पुन्हा न्यायालयामध्ये हजर करणार आहोत आणि परत त्याच्यामुळे पोलीस रिमांडची मागणी करणार आहोत